डॉक्टर अजितजी गोपछडे यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे भारत माता की भारत माता की भारतीय जनता पार्टीचा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आगे बढो माझी मा सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की मागे फिरून बघायची गरज नाही आपले सर्व कार्यकर्ते रॅलीच्या माध्यमातून येत आहेत आणि आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी शिस्तीचं पालन करावं या मान्य खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे प्रमुख या भागाचे माजी मंत्री श्री भास्कर पाटील खदगावकर साहेब आदरणीय माजी मंत्री सूर्यकांताताई पाटील माजी मंत्री माधवरावजी किनाळकर आमदार राम पाटील रातोळीकर आमदार राजेश पवार आमदार भीमराव खेरामजी श्री हरिहररावजी भोसीकर साहेब मान्य व्यंकटराव गोजेगावकरजी आमच्या पूनम ताई आमच्या प्रनिती दिलीपरावजी धर्माधिकारी राजेशजी कुंटुरकर किशोरजी देशमुख ओमप्रकाशजी पोकरणा मान्य सुभाषरावजी साबणे अविनाशजी घाटे माधवरावजी उच्चेकर आमचे सावळीकरजी उपस्थित आमचे लक्ष्मणरावजी ठकरवाड केंद्रीय अर्थमंत्री मान्य भागवतरावजी कराड साहेब लोकसभेचे समन्वयक मान्य देवीदासरावजी राठोड आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय विभाग संघटन मंत्री मान्य संजय भाऊ खोडगे माणिकरावजी लोहगावे श्री प्रवीण पाटील चिखलीकरजी मान्य आमचे शिवराज पाटील होटाळकरजी या मंचावर उपस्थित असलेले आमचे सुगावेजी या मंचावर उपस्थित असलेले आमचे सर्व कैलास पाटील गोरटेकर माझे अतिशय आवडते अशोक पाटील मुगावकर या ठिकाणी उपस्थित असलेले देगलूर तालुक्याचे अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर आमच्या या सभेचे प्रमुख प्रवक्ते माननीय विश्वासरावजी पाठक या संपूर्ण सभेमध्ये जमलेले आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून उपस्थित असल्या सर्व महिला बंधू भगिनी या सभेचं सूत्रसंचालन करणारे श्री प्रवीणजी साले माझी साले साहेबांना विनंती आहे की फार टेन्शन घेऊ नका सगळे आपलेच कार्यकर्ते आहेत आणि माझ्या सर्व अंतःकरणातल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की या महाराष्ट्राचा लोकनेता या महाराष्ट्रातल्या वंचितांच्या पीडितांचा गोरगरिबांचा लोकनेता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन होणार आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आगमन झाल्यानंतर मी आपल्या सगळ्याच्या समोर काही घोषणा देईल त्या घोषणांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद द्यावा मी या ठिकाणी खासदार चिखलीकर साहेबांना पण विनंती करेन चिखलीकर साहेब तुम्ही या सभेचं काही टेन्शन घेऊ नका ही सभा तुमच्या जीवनातली नव्हे हिंदुस्थानातल्या इतिहासातली एक ऐतिहासिक विजयी सभा होणार आहे त्यामुळे सगळ्यांनी खासदार चिखलीकर साहेबांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं ही सर्व देगलूर बिलोली मुखेड नायगाव या भागातली जनता खासदार चिखलीकर साहेब तुमच्यावर भरभरून प्रेम करते हा लोकांचा जनसमुदाय मिनटा मिनटाला वाढत जाणार आहे हे मैदान अपुर पडणार आहे खासदार साहेब तुम्ही चिंता करू नका कारण मागच्या निवडणुकीच्या कुस्तीमध्ये देगलूर बिलोली मुखेड नायगाव या भागातल्या लोकांनी तुम्हाला भरभरून प्रेम दिलं याच भागातल्या लोकांनी तुम्हाला लीड दिली त्यामुळे तुम्ही मागच्या वेळेस खासदार झालात यावेळेस याच भागातली जनता तुम्हाला प्रचंड मताधिक्यानं विजय मिळवून देईल असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो खासदार साहेब तुम्ही या ठिकाणी आमच्या सगळ्यांचे लोक नेते आहात आपल्या सगळ्यांमध्ये राज्यसभेचे खासदार आमचे सहकारी मार्गदर्शक अशोकरावजी चव्हाण साहेब आलेले आहेत त्यांचं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं मी खासदार अशोक चव्हाण साहेबांना सगळ्यांनी टाळ्याच्या गजरातामध्ये स्वागत करावं खासदार चिखलीकर साहेब आणि अशोक चव्हाण साहेब या दोघांची जी बिछडलेली जी आहे दो बिछडे हुए यार अब एक जग आए है दो बिछडे हुए यार एक जग पे आए है और सारी जनता उनको बोल रही है दो दिल एक जान है हम हम दोनों मिलकर इस भारतीय जनता पार्टी का झंडा नांदेड़ के लोकसभा में फहराकर कर मान्य प्रतापराव पाटिल चिकलीकर साहब को प्रचंड बहुमत के साथ विजय करेंगे इस प्रकार अशोक राव जी चौहान साहब का यहाँ पर बहुत बहुत आभारी हूँ कि उन्होंने इस मंच पर विराजमान हुए हैं अपने सगे आवड़ते लोक तसेच या गृह गृहमंत्री लोहपुरुष कणखर गृहमंत्री माननीय अमित भाई शाह आता थोड्याच वेळात येणार आहेत त्यापूर्वी महाराष्ट्राचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण आपल्यामध्ये आता हजर होणार आहेत चव्हाण साहेब मी आज सकाळी मणिपूरून आलो मणिपूरून आलो तुमच्या हाकेला ओ देऊन आलो माझी परिस्थिती जरा अडचणीची आहे थोडी समजावून घ्या पक्षाने दिलेला आदेश पाळणं मला गरजेचं आहे पण मी तुम्हाला वचन देतो चव्हाण साहेब आणि प्रतापरावजी पाटील जरी माझ मध्ये जरी मी काम करीत असलं तर घार उडे आकाशी चित्त तिचे पिल्ल्यापाशी या मतदारसंघावरती माझा पूर्णपणे प्रेम आहे या मतदारसंघातली जनता प्रतापरावजींना प्रचंड मताने निवडून देईल आणि त्यासाठी आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते टीम मिळून आम्ही काम करू आणि तुम्हाला विश्वास देतो की या भागामधली जनता ही भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारी जनता आहे या भागातली जनता भारतीय जनता पार्टीचा बाले किल्ला सांभाळणारी अनेक वर्षापासून या भागामधले मी राजेश पवार आणि पूनमताई पवार यांना देखील आठवण करून देतो पवार साहेब तुमचे वडील संभाजी पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केले या जिल्ह्यामध्ये आम्ही डी बी पाटलांच्या नेतृत्वाखाली काम केलं धनाजीरावांच्या नेतृत्वाखाली काम केलं थकरवाडांच्या नेतृत्वाखाली काम केलं आता खासदार मागच्या होते त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं पण राजेश पवार साहेब तुम्ही तुम्ही भाग्यवान आहात की संभाजी पवार साहेबांचं स्वप्न तुम्ही दोघा पतीपत्तीनं पूर्ण केलं याच्याबद्दल सर्व जनतेचा मी आभार मानतो की जे संभाजी पवार साहेबांचं जे स्वप्न होतं नायगावच्या विधानसभा मतदारसंघामध्ये ते या माझ्या मित्रांनी राजेश पवारांनी त्यांच्या सुनबाईंनी पूर्ण केलं त्याबद्दल संभाजी पवार साहेबांच्या मनामध्ये आज इथे असले असते तर त्यांच्या मनामध्ये अतिशय आनंद असते आणि मला राजेश पवारांचं अजून कौतुक करावं वाटतं की मी तुम्ही जे विकासाची गंगा या भागामध्ये जी आणलेली आहे पुनमताई तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतात प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल प्रत्येक ठिकाणी तुम्ही दोघंही लक्ष्मी नारायणाचा ना जोडा असल्यासारखं जाऊन फिरता काम करता आणि तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन काम करता त्यासोबतच मला एक पण सांगायचं आहे या भागामध्ये भारतीय जनता पार्टी हे कोरड श्रावण पाटील भिलवंडे बालाजी बच्चेवार लक्ष्मणराव ठक्करवाड शंकर काळे संग्राम हायगले उमाकांत गोपछडे बालाजी ताटे या भागातले आडकीने शिवाजीराव मंगरुळे सुरेशराव लंगडापुरे दादा या सगळ्या लोकांचे नाव का घ्यायला लागलो या सगळ्या जुन्या लोकांनी इथल्या मंदिराचा पाया भरला आणि त्या मंदिराचा कळस चिखलीकर साहेबांनी उभा केला त्याबद्दल मग चिखलीकर साहेबांचं सगळ्यांनी टाळ्याच्या कदरातामध्ये स्वागत करावं हो। या भागामध्ये तुषार राठोडांनी एक किल्ला लढवला तो जिंकला या भागामध्ये संभाजी पवारांचे सुपुत्र राजेश पवार यांनी किल्ला लढवला आणि त्यांनी या भागामध्ये मंदिराचा कळस रचला या भागामध्ये माझे मार्गदर्शक राम पाटील रातोळीकर आहेत त्यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये नेतृत्व केलं जे आम्ही त्या काळामध्ये जे काही करू शकलो नाही ते प्रताप पाटील चिखलीकरांच्या नेतृत्वामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही करून दाखवलो आणि खदगावकर साहेब बिलोलीच्या सभेमध्ये तुम्ही मला आशीर्वाद दिला होता ज्यावेळेस तुम्ही माझ्या सोबत होतात त्यावेळेस तुम्ही म्हणालात डॉक्टर तू काय काळजी करू नको जरी तुझं एम एल सीचं तिकीट कटलेलं असलं तरी भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टी तुला न्याय देण्याशिवाय राहणार नाही आणि त्या सभेमध्ये तुम्ही बोलताना म्हणाला होता की या सभेमध्ये बसलेल्याच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते स्वतःहून भास्करराव पाटील म्हणाले माझ्या हृदयामध्ये शंकरराव चव्हाण आहेत माझ्या हृदयामध्ये अशोकराव चव्हाण आहेत परंतु तुम्ही बोलताना म्हणालात हा डॉक्टर गोपछडे बिलोली देगलूर तालुक्यामध्ये एकटाच झेंडा घेऊन फिरतो कोणी ऐको का ना ऐको पण भारतीय जनता पार्टीला मतदान करा भारतीय जनता पार्टीला मतदान करा करीत फिरतो याची जर छाती फाडली तर याच्या छाती फाडल्यानंतर याच्या छातीमध्ये नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसच दिसतील असं त्या ठिकाणी तुम्ही केलेलं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्याच्या आधारावर माननीय भास्करराव पाटील खदगावकर साहेब तुमचा आशीर्वाद मला लाभला आणि मला मला काही लोक का म्हणाले जाकपट लागला काही लोक का म्हणाले लाटरी लागली काही लोक म्हणाले नशिबाला खेळ होता पण खदगावकर साहेब अशोकरावजी मुगावकर साहेब आपण मित्र आपण सगळे खरं चाकवाट लागला नाही सहा डिसेंबरच्या एकोणीसशे ब्याण्णवच्या कारसेवेमध्ये विवादित ढाच्यावर जाणारा तीनशे जणाला घेऊन विवादित ढाच्यावर कारसेवा करून राम मंदिराची कार सेवा करून राम मंदिराचा झेंडा फडकणारा हा डॉक्टर अजित गोपछडे ज्याला भारतीय जनता पार्टीने राज्यसभेची खासदारकी दिलेली आहे त्यामुळे माझी या सर्व जनतेला विनंती आहे कोरोनाच्या काळामध्ये दहा हजार लोकांचं रुग्णांचं जीव वाचवण्याचं काम देवेंद्रजींच्या माध्यमातून आम्ही केलं या महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय क्षेत्रातल्या अनेक लोकांचं संघटन उभं करण्याचं आम्ही काम केलं विधान परिषद कटल्यानंतर देखील नाराज होऊन घरी बसलो नाही दादा विधानपरिषद कटल्यानंतर देखील देवेंद्रजींना आदेश दिला आणि दुसऱ्या दिवशी जाऊन धारावीमध्ये रुग्णसेवेचा स्वतःला समर्पित करून टाकलं भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढावं म्हणून सगळ्या नेत्यांच्या सोबत प्रचार होऊन काम केलं स्वतःच हॉस्पिटल बाजूला ठेवून स्वतःची डिग्री बाजूला ठेवून मला असं वाटतं चिखलीकर साहेब मी एमबीबीएस एम डी डिग्री विसरून गेलो मला आता इलेक्शन मधली एम डी द्या असं तुमची मला विनंती आहे कारण प्रत्येकाच्या तुम्हाला विनंती आहे की साहेब या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुमचा विजय हा सुकर होण्याचा मार्ग ठरलेला आहे आणि या काळात माझी सर्व देगलूर मुखेड भागातून आलेल्या या सर्व कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की आपल्याला बूथवरचं काम मजबूत करायचं आहे शक्ती केंद्रावरचं काम मजबूत करायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीचा हा बाले किल्ला ठेवून पूर्णपणे प्रताप पाटील चिखलीकर यांच्या पाठीशी उभे राहून कमळाच्या निशाणीवर बटन दाबून आपण प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भरघोस मतानं निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत भारत माता की जय